नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेखाबीद यांची रिपोर्ट. आज दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माहिती आधारे केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे खासदार यांचा जिल्हा बुलढाणा दौरा. बुलढाणा केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा भारत सरकार राज्यमंत्री ना. श्रीमती रक्षाताई खडसे हे मंगळवार दिनांक मे वीस रोजी बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत. त्यांच्या दौरा कार्यक्रमानुसार सकाळी दहा वाजता मुक्ताईनगर येथून नांदुराकडे प्रस्थान. सकाळी अकरा वाजता नांदुरा येथे आगमन व स्थानिक कार्यक्रमात सहभागी होतील. त्यानंतर दुपारी एक वाजता मुक्ताईनगरकडे रवाना होतील.